महायुतीमध्ये उमेदवारीवरनं जास्त डोकेदुखी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती पंचेचाळीस प्लसचा आपला नारा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी काय करणार हा प्रश्न आहे. पाहूयात हा खास रिपोर्ट.
उमेदवारीसाठी महायुतीत जोरदार रस्सीखेच, अनेक जागांवर तिन्ही पक्षांचा दावा. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा कसा सुटणार? महायुतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये पंचेचाळीस प्लस जागा मिळवण्याचं लक्ष ठेवलंय, पण त्याआधी जागा वाटपाचा अवघड पेपर त्यांना सोडवावा लागणार आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जागा वाटप अजून फायनल झालेलं नाहीये, पण अनेक जागांवर दोन दोन पक्षांनी दावा केल्यामुळे अडचण वाढली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग यामध्ये नारायण राणे यांच्या नावाची चर्चा असतानाच शिवसेनेनेही तिथे आपला दावा सोडलेला नाही. अहमदनगरच्या जागेसाठीही महायुतीत मोठी चुरस दिसते. अहमदनगरमध्ये भाजपकडून सुजय विखे आणि राम शिंदे या दोघांनीही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून निलेश लंकेंनीही आधीपासून तयारीला सुरुवात केली आहे. नगरची जागा भाजपला गेली तर निलेश लंके पुन्हा शरद पवार यांच्याकडे परतणार का अशी चर्चा आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून निलेश लंके यांच्या कार्यक्रम आणि बॅनरवर शरद पवार यांचा फोटो लागतोय. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संदीपान भुमरे इच्छुक असताना आता भाजपच्या भागवत कराड यांनीही इच्छा बोलून दाखवली आहे. आधीच्या समीकरणांनुसार संभाजीनगरची जागा महायुतीमध्ये शिवसेनेकडे आहे. नंदुरबार लोकसभेची जागा युतीमध्ये भाजप लढत आली आहे. यंदा भाजपकडून विद्यमान खासदार हिना गावित पुन्हा इच्छुक आहेत. अजित पवार गटानं इथं भाजपच्या हिना गावित यांना पाठिंबा दिलाय. मात्र शिंदेचे शहर प्रमुख चंद्रकांत सूर्यवंशी यांनी हिना गावित यांना उमेदवारी द्यायला विरोध केलाय. तिकडे हिंगोलीची जागा युतीमध्ये शिवसेनेकडे आहे. विद्यमान खासदार हेमंत पाटील हे शिंदेकडे आहेत. ते पुन्हा इच्छुक असताना भाजपच्या आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी हिंगोलीवर दावा सांगत त्यासाठी तयारी केल्याचंही बोललं जात आहे. उत्तर मध्य मुंबईसाठी भाजपकडून विद्यमान खासदार पूनम महाजन, केंद्रीय मंत्री पियुष गोयल, आशिष शेलार आणि माधुरी दीक्षित यांची नावं चर्चेत आहेत. ठाण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार राजन विचारे तर शिंदेंच्या शिवसेनेकडून रवींद्र फाटक यांचं नाव चर्चेत आहे. भाजप आपले दात नंतर दाखवेल अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. तर महायुतीच्या जागा आम्ही जिंकणार हा विश्वास आहे, म्हणून रस्सीखेच सुरू आहे असा विश्वास नितेश राणे यांनी व्यक्त केलाय.
Bharatiya Janata party आता जे दात दाखवते ते वेगळे आहे, त्यांचे खाण्याचे वेगळे, दाखवायचे वेगळे, आणि इलेक्शन झाल्यावर तर आणखी बघा तुम्हाला कोणते दात दाखवले जातील. दोन्ही पक्षाला सांगतो मी, जे आमच्यातून गेलेले गद्दार लोक आहेत त्यांनाही आणि अजितदादांनाही.
महायुतीचे सगळेच्या सगळे अठ्ठेचाळीस जागा आम्ही जिंकणार असल्यामुळे, तेवढा आत्मविश्वास आमच्यामध्ये असल्यामुळे आमच्यामध्ये रस्सीखेच असणारच. आमचं हे महाविकास आघाडीसारखं ओसाड गावाचे पाटील आम्ही लोक नाही आहोत.
इच्छुकांना आवर घालत जागा वाटपाचा तिढा सोडवण्याची अवघड कामगिरी महायुतीतल्या वरिष्ठांना पार पडावी लागणार आहे. Bureau report, Saam T V news.